Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गणेशोत्सव आणि तसंच आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालन्यात कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहावी यासाठी जालन्यात पोलीस प्रशासनाच्या वतीने आज पथसंचलन करण्यात आलं. यावेळी जालना सदर बाजार पोलीस ठाणे, चंदनझिरा पोलीस ठाणे, तालुका पोलीस ठाणे आणि कदीम पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह जालना शहरातील जालना शहर वाहतूक कार्यालयापासून ते सावरकर चौक, फुलबाजार, सराफा, पाणी बेस, शिवाजी चौक, गांधी चमन, शनी मंदिर मार्गे मुक्तेश्वर द्वारजवळ या पथसंचलनाचं समापन करण्यात आलं. यावेळी जालना उपविभागीय पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, वाहतूक पोलीस निरीक्षक इंगळे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी या संचालनात सहभागी झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Vilas Gaikwad, Jalna.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.